आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
संजयजी मिरगुडे हे धर्मवीर आनंद दिघे यांचे काशीपुत्र आणि धर्मवीर मानव सेवा संघ या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या माध्यमातून जनमानसांच्या कल्याणाकरिता धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे ठाणे शहरात भव्य असे सुशोभित स्मारक आणि सभागृह व्हावे, तसंच महाराष्ट्र महिला परिचर यांना नियमाप्रमाणे वेतन मिळावे या मागण्यांसाठी 24 ऑगस्टपासून आमरण उपोषणाला विश्रामगृह ठाणे येथे सुरुवात करण्यात आली आहे. संजयजी मिरगुडे यांच्याकरिता करीत असलेल्या उपोषणाला ठाणे जिल्हा ज्येष्ठ नागरिक सेवा संघ असोसिएशनचे अध्यक्ष माधव माळवे, वसंत पाटील, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना ठाणे जिल्हाध्यक्ष उमेश भारती, सारा फाउंडेशन अध्यक्षा सारंगी प्रवीण महाजन, भूमिपुत्र पार्टी अध्यक्ष चंद्रकांत मोटे, भटक्या विमुक्त समाजाचे अध्यक्ष सुंदर डांगे, कंजारभाट सामाजिक संस्था अध्यक्ष विनोद तामचेकर, लभान बंजारा सेवा संघ अध्यक्ष उत्तमदादा म्हस्के, टकारी समाज अध्यक्ष अंकुश गायकवाड, योग गुरुजी तसेच अनेक पक्ष संघटना संस्था सुरेश चव्हाण, पप्पू अभंगे, मनी डांगे आणि समाज कार्यकर्ते यांनी यामध्ये सहभाग घेतला आणि सबळ आणि एकजुटीने जाहीर पाठिंबा दिला आहे.
आम्ही सर्व दिघे साहेबांचे रक्त इथं बसलो आहोत. आम्हाला न्याय पाहिजे. ज्या दिघे साहेबांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं, नगरसेवक केले, आमदार केले, तुमच्या घरात खासदार दिले, आपण मुख्यमंत्री झालात. आमची एक गरिबांची जनसामान्याची मागणी आहे, ती मागणी तात्काळ इथे येऊन मान्य करावी आणि ठाणे नगरीमध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मारक आणि सभागृह भव्य निर्माण करण्याचं आश्वासन देऊन आम्हाला लेखी आश्वासन द्यावं. आणि माझ्या जे महाराष्ट्र जिल्हा परिषदच्या परिचारिका बहिणी आहेत त्यांना किमान वेतन कायद्यानुसार पगारवाढ जाहीर करावी ही जाहीर विनंती करतो.